MAN CHOFER NEWS, आवाज माणदेशाचा.
स्नेहल गायकवाड यांच्या घरी गौराईनिमित्त पालखी सोहळ्याचा देखावा. म्हसवड मान तालुक्यातील म्हसवड येथील स्नेहल अविनाश गायकवाड यांनी गौराई उत्सवानिमित्त घरच्या घरी अत्यंत देखणा व भक्तिमय असा ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्याचा देखावा साकारला आहे. या देखाव्यात आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळ्याचे दर्शन घडवण्यात आले असून त्यामध्ये दिवेघाट, गोल रिंगण सोहळा, महाप्रसाद, भजन, कीर्तन या पारंपरिक सोहळ्यांचे सुंदर चित्रण करण्यात आले आहे. तसेच पंढरपूर यात्रेचे आणि विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाचे दृश्यही दाखवण्यात आले आहे. विशेष म्हणजे या देखाव्यात विविध बाहुल्यांचा वापर करून प्रसंग जिवंत करण्याचा अनोखा प्रयत्न करण्यात आला आहे. हा देखावा साकारण्यासाठी स्नेहल गायकवाड यांनी तब्बल एक महिना अगोदरपासून तयारी सुरू केली होती. त्यामुळे हा उपक्रम अधिक आकर्षक ठरला आहे. स्नेहल गायकवाड यांच्या या कल्पक उपक्रमाला नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात प्रशंसा व उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून हा देखावा सध्या गावात आकर्षणाचा विषय ठरला आहे.
नमस्कार, माझे नाव सौ स्नेहल अविनाश गायकवाड. मी प्रथमतः तुम्हाला गौरी गणपतीच्या सणानिमित्त हार्दिक अभिनंदन करत आहे. आज आमच्या घरी भक्तिमय वातावरण तयार करून आम्ही आमच्या गौरी गणपती आमच्या घरी आणल्या आहेत आणि आम्ही भक्तिमय वातावरण तयार करून आम्ही आमच्या डेकोरेशनमध्ये पंढरपूर वारी या थीमची सजावट आम्ही केलेली आहे. प्रथमतः तुम्ही पाहाल तर आमचा गणराया हा विठ्ठल स्वरूपात आहे आणि आमच्या गौराई, लाडाच्या गौराई ज्या आहेत त्या आमच्या लाडाच्या गौराई वीणा वाजवताना आणि पेटी वाजवताना असं भक्तिमय भजन कीर्तनाचा गजर आमच्या घरात चालू आहे. आणि हे डेकोरेशन अजून उठून दिसावे आणि वारीची महत्त्व सगळ्यांना कळावे यासाठी आम्ही छोट्या छोट्या बाहुल्यांचा उपयोग करून आम्ही ही वारी तयार केलेली आहे. ह्याच्यामधून आमची प्रथमतः वारी हे जे दिवे घाट आहे तिथून आलेली आहे आणि तिथून वारकरी आमचे चालून खूप थकलेत, त्याच्यासाठी आमच्या छोट्याशा वारकऱ्यांनी त्यांना जेवण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिथून पुढे आमची वारी पंढरपूरमध्ये जाते, तिथे जे रिंगण भरते ते रिंगण आम्ही दाखवण्याचा छोट्याशा प्रमाणात आम्ही प्रयत्न केलेला आहे. तिथून नंतर आमची वारी आहे जी चाललेली आहे आमच्या विठ्ठलाच्या भेटीला, ते आतुरतेने चाललेली आहे. त्याच्यामध्ये आमचे वारकरी टाळ वगैरे वाजवत, वीणा वाजवत खूप भक्तिमय वातावरणात आमच्या छोटे जे वारकरी आहेत ते विठ्ठलाच्या भेटीला चाललेले आहेत. तिथून पुढे आम्ही जे विठ्ठलाचे यात्रा भरते ते छोटीशी यात्रा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यामध्ये आमच्या बाहुल्या थंडी म्हणजे वाजते आहे, त्याच्यामुळे स्वेटर वगैरे विकण्यात दंग आहेत आणि वारकरी जे आलेले आहेत ते स्वेटर घेण्यात आमचे दंग आहेत. तिथून पुढे जे आमचे जे विठ्ठल मंदिरामध्ये जे चंद्रभागा नदी आहे तिथे वारकरी म्हणजे नामदेव पायरीतून भेटायला चाललेले आहेत विठ्ठलाला. काही वारकरी आहेत ते म्हणजे चहा विकण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. असा आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि आमच्या घरात आणि आनंदी आणि भक्तिमय वातावरण तयार करण्याचा आम्ही खूप प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.